मी रघुनाथ गांगुर्डे. आपण बघत आहात PrabandhBhumi Maharashtra news. आज आपण आपल्या विक्रमगड विधानसभेचे आमदार हरिश्चंद्र भोये सर या ठिकाणी आहेत. आपण त्यांच्याशी थोडंसं बोलणार आहोत. साहेब, आता गेल्या 2 दिवसापासून बऱ्याच ठिकाणी ढगाळ वातावरण आहे, काही ठिकाणी पाणीसुद्धा पडलेलं आहे. तर बऱ्याचशा शेतकऱ्यांचे फळबागांचं नुकसान झालेले आहे. तर या संदर्भात आपण पुढे कसं काय करू शकता, यांच्या मदत कशा स्वरूपात?
नमस्कार. जव्हार आणि ह्या मोखाडा विक्रमगड ह्या परिसरामध्ये पावसाचं वातावरण झालं, पाऊस काही प्रमाणात पडला आणि ढगाळ वातावरणामुळे या परिसरामध्ये शेतकरी जे आंबा तयार होत आला, काजूचं मऊर आहे, काजू फळ आहे, चिकू आहे आणि इतर पिकांवरती याचा प्रचंड असं यांचं हानी झालेलं आहे, याचे नुकसान झालेले आहे, होते, हे खरं आहे. आणि या संदर्भ ही नैसर्गिक हानी आहे. शेवटी निसर्ग आपल्या हातात नसतो, परंतु आत्ता या भागातील जे नुकसान झालेलं आहे त्याच्यासाठी महाराष्ट्र शासनाकडे मी पाठपुरावा करणार, पंचनामे करायला सांगणार आणि ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झालं आहे त्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी यासाठी मी प्रयत्न करणार आणि ते मिळवून देणार.
साहेबांचं असं म्हणणं आहे की ज्या कोणी जे शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे तर ते त्यांचा जो आवाज आहे ते सरकार म्हणजे त्या दरबारामध्ये नेऊन त्यांना वाचा फोडण्याचं काम करणार आहेत. प्रतिनिधी रघुनाथ गांगोडे सह कॅमेरामॅन बाळू गांगोडे, जव्हार, पालघर.